नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय शिशिरातील इंद्रधनू भाग बावीस. मागच्या भागात आपण बघितले, मी शिवाच्या वाढदिवसाच्या दुसऱ्या दिवशी अजिबात सुट्टी घेणार नाही. त्याला हे सगळे प्लॅन ठरवताना मला विचारायची गरज वाटत नाही, मग मलाही त्याच्यासोबत जाण्याची गरज वाटत नाही. मनातल्या मनात चरफडतच शरयू सगळ्यांना ताटं वाढत होती, पण लक्ष काही जेवणात लागत नव्हतं. आता बघूया पुढे. मी अनुराग. अचानक काय झाले शरयूला? आतापर्यंत मूड चांगला वाटत होता आणि आता अचानक चेहरा उतरलाय. कसलं टेन्शन घेऊन फिरते ही? विचारायला गेलं तर नीट काही सांगतही नाही. शरयू, तब्येत बरी आहे ना तुझी? नीट जेवण केले नाहीस? मी तिला किचनमध्ये भांडी न्यायला मदत करताना विचारले. हो, चांगली आहे माझी तब्येत. चेहऱ्यावर अगदी निर्विकार भाव. काय समजायचे मी? मग जेवण? मी बाहेर खाऊन आले मंदारसोबत. ती मंदारवर जोर देत म्हणाली. बरं बरं झालं ना मंदार आला तुझ्यासोबत, तेवढीच तुला सोबत झाली. मी म्हणालो. मला नाही कुणाच्या सोबतीची गरज, एकटं जगायला शिकले आहे आता मी. माझ्या हातातली प्लेट झटक्यात घेतली आणि किचनमध्ये गेली. अशी काय बोलत आहे ही, म्हणे एकटी जगायला शिकले आहे. पप्पा इकडे या ना, मला एक गंमत दाखवायची आहे. शिवा मला आवाज देत होती, त्यामुळे मी शरयूसोबत रात्री झोपताना बोलता येईल हा विचार करून शिवण्याकडे गेलो. तिचा वाढदिवस होता ना परवा, त्यामुळे कौतुक चाललं होतं तिचं. आज मी घरी असल्यामुळे तिचं पप्पांवरचं प्रेम जास्तच उतू चाललं होतं. बोल, काय म्हणालीस? पप्पा मला उचलून घ्या ना. शिवा अगदी लाडात आली होती. मी तिला उचलून घेतले आणि बाहेरच्या अंगणात गेलो. आई बाबा शतपावली करून तिथेच बसले होते. मीही त्यांच्याशी गप्पा मारत बसलो. शिवाचीही मस्ती चालली होती, कधी आईबाबांकडे तर कधी माझ्याकडे. शरयू येऊन बसली, पण थोडाच वेळ. नंतर शिवाच्या डोळ्यावर झोप येताना दिसली म्हणून लगेच ती तिला घेऊन निघून गेली. मी आईबाबांसोबत गप्पा मारत बसलो होतो. किती दिवसांनी एवढा मनमोकळा बोललो असेल मी त्यांच्याशी. माझ्या गावातल्या मित्राचा विषय निघाला. मी बरेच दिवसांचा गावाला फिरकलो नसल्याने मला काहीच माहीत होत नव्हते. आता आईबाबा सांगत होते तर मी ऐकत होतो. गप्पांमध्ये बारा कसे वाजले कळलेच नाही.
रूममध्ये आलो तर शरयू झोपली होती. दिवसभर ऑफिस, घरातली कामं, शॉपिंग सगळं करून दमली असेल. सगळं कसं अगदी व्यवस्थित मॅनेज करते. कुठे म्हणून नाव ठेवायला जागा ठेवत नाही. आईबाबांचीही कोणतीच तक्रार नसते तिच्याबद्दल. अरे हो, पण ट्रिपबद्दल बोलायचेच राहिले. तिला विचारावे लागेल ना कुठे जायचे. शिवाच्या वाढदिवसाच्या दुसऱ्या दिवशी सुट्टी काढून फिरायला जायचा विचार आहे माझा. तिला जमणार आहे का हेही विचारावे लागेल. मंदारलाही विचारतो सोबत येतोस का म्हणून. दोन्ही फॅमिली सोबत असल्या की बरं वाटेल. आईबाबांनाही आवडेल मंदार आणि त्याची बायको सोबत आली तर. शरयूच्या झोपलेल्या निरागस चेहऱ्याकडे मी बराच वेळ बघत होतो. तिच्याकडे पाहता पाहता केव्हा झोप लागली कळलेच नाही. मग काय, सकाळी जागसुद्धा उशिराच आली ना. शिवा मला बाय करायला माझ्या रूममध्ये आली तेव्हा मी उठलो. लगबगीने ऑफिससाठी तयार झालो. खाली नाश्ता करायला आलो तेव्हा आईने मला नाश्ता दिला. शरयूला ऑफिसमध्ये लवकर जायचं होतं म्हणून ती आवरायला रूममध्ये गेली होती. आजही बोलायचं राहतं की काय तिच्याशी, पण बरं झालं माझा नाश्ता संपायच्या आधीच ती खाली आली. शरयू, अगं तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. ती घाईघाईने स्वतःचा टिफिन भरत होती. त्यात मी तिच्याशी बोलायचा प्रयत्न करत होतो. बोल ना, काय बोलायचं आहे ते? ती आपला हात चालवत म्हणाली. एकावेळी चार कामं अगदी सहज करते ती. तसंही माझं बोलणं कानानेच ऐकायचं होतं. अगं शिवाचा वाढदिवस झाला की दुसऱ्या दिवशी वन डे ट्रिप काढायचा विचार करतोय, मी म्हणालो. झालाय ना तुझा विचार करू, मग मला काय विचारायचं आहे? शब्दात जराशी नाराजी जाणवली. अगं पण कुठे जायचं ते कुठे ठरवलंय अजून आपण? मंदारलाही सोबत यायचं विचारावं म्हणतोय. आईबाबांनाही बरं वाटेल, मी म्हणालो. तिने माझ्याकडे एक नजर पाहिले. अनुराग, मला उशीर होतोय. काल माझी कामं अर्धवट टाकून आले मी. ती वेळेत जाऊन पूर्ण करायची आहेत. ती घाईघाईने आपला टिफिन बॅगमध्ये भरत होती. तिचा आणि माझा रूट वेगवेगळा होता, त्यामुळे मी तिला सोबत जाऊ असेही म्हणू शकत नव्हतो. मग मी आणि मंदार ठरवू का कुठे जायचे ते? मी विचारले. मीही बुटं घातले की निघणारच होतो, पण तिला आज माझ्याही आधी निघायचे होते. ठरव ना, विचारतोस कशाला? चल बाय, येते मी. आई बाबा मी येते, आणि बाई आली की थोडं सांभाळून घ्या. असे सांगून ती घाईघाईने बाहेर आली. लवकर पोहोचायचे म्हणून आज ती स्कूटीने निघाली होती. ट्रॅफिक जास्त असलं की ती स्कूटू कुठूनही काढता येते.
माझी सुपरवुमन काल आजारी असल्यासारखी वाटत होती आणि आज नवीन जोमाने सगळं आवरून निघूनही गेली. तीच आहे म्हणून एवढं सगळं नीट करते, दुसऱ्या कुणाला नसतं जमलं, मी मनातच म्हणालो. आपले शूज घातले आणि जायला निघालो. ऑफिसमध्ये गेल्यावर मला कुठे वेळ असतो म्हणून ड्रायव्हिंग करताना मंदारला फोन केला. तोही आनंदाने तयार झाला आमच्यासोबत येण्यासाठी. त्याला पुण्याच्या अवतीभवतीचा परिसर जास्त माहीत नव्हता. मग दोघांनी मिळून खंडाळ्याला जायचे ठरवले. शरयूला व्हॉट्सअप टाकले होते, बघू तिला आवडते की नाही खंडाळ्याला जायचं, नाहीतर ठरवेल दुसरे ठिकाण. आपल्याला कुठे गाडी बुक करायची आहे, स्वतःच्या गाडीनेच तर जायचं आहे आणि रात्रीच परतही यायचं आहे. आज शिवाचा वाढदिवस. मी सुट्टी घेतली होती, त्यामुळे आरामातच उठलो मी. पण जाग आली तेव्हा शिवन्या, आई-बाबा आणि शरयूचा आवाज येत होता. आज कार्यक्रम असल्यामुळे कामं असतील तिला म्हणून लवकर उठली ती. मी उठून खाली आलो तेव्हा लगबग चालली होती कामाची. घरातल्या सजावटीचे काम चालले होते. जेवण बाहेरूनच ऑर्डर केलं होतं, पण काही डिशेस ती स्वतःही बनवणार होती. अभिलाषासुद्धा येणार होती मदतीला. शिवन्या आज सुट्टी म्हणून आणि तिचा वाढदिवस म्हणून फारच आनंदात होती. हॅपी बर्थडे माय प्रिन्सेस, मी तिला जवळ घेत म्हणालो. तिनेही माझ्या गालावर ओठ टेकवले. Thank you पप्पा, ती म्हणाली. काय गिफ्ट हवे माझ्या परिराणीला, मी तिला विचारले. मी तिची गिफ्टची यादी ऐकून तर घाबरलोच. किती काय काय हवं होतं तिला. फोन कुठे गेला सकाळपासून दिसला नाही आणि वाढदिवस असून कुणाचा फोन का नाही आला? मी आश्चर्य व्यक्त करत होतो तेवढ्या टेबलवर फोन वाजला. माझा फोन इथे कसा आला? मी शिवाकडे बघत विचारत होतो. पप्पा, तुम्हाला डिस्टर्ब होईल म्हणून मी इथे आणला. सकाळी सकाळी आजी आजोबांचा फोन आला होता ना, तुम्ही तेव्हा झोपून होता, शिवा मला डोळे मोठे करून सांगत होती. हो, काय म्हणाले तुझे आजी आजोबा आणि आले का नाहीत अजूनपर्यंत? आजी आजोबा आणि मामा मामी येणार आहेत थोड्या वेळात, माझ्यासाठी गिफ्ट आणणार आहेत, शिवा सांगत होती. तेवढ्यात अभिमन्यू आला म्हणून ती त्याच्यासोबत खेळायला खाली उतरली. मंदारसुद्धा होता त्याच्या मागे. हॅपी बर्थडे शिवा, अभिमन्यू तिच्याजवळ येऊन म्हणाला. त्याच्या मागे माग मंदारने येऊन विश केले. काय रे अनुराग, अजून आंघोळसुद्धा झाली नाही तुझी? मंदारने माझ्याकडे बघत विचारले आणि आईबाबांसोबत बोलायला लागला. आई बाई बसल्या बसल्या काहीतरी काम करत होती, तर बाबा पेपर वाचत होते. अरे हो, जरा उशिराच उठलो मी. तू ये ना, चहा घेऊ सोबत, मी म्हणालो.
हो, येणारच आहे, त्यासाठी तर आलोय मी. मंदार माझ्या आधीच डायनिंगवर येऊन बसला. शरयू, मंदार आलाय ग, चहा आणतेस ना? तिने आतून प्रतिसाद दिला आणि आम्ही गप्पा मारत बसलो. अभिमन्यू आणि शिवा तिथेच खेळत होते. संध्याकाळी शरयूचे आई बाबा, भाऊ आणि वहिनी, मंदारची फॅमिली, माझ्या दोन तीन मित्रांच्या फॅमिली, तिचे काहीसे नातेवाईक आणि माझेही. कमी लोकांमध्ये छान वाढदिवस साजरा झाला. शिवण्याला घेतलेल्या ड्रेसमध्ये ती अगदी परीसारखी दिसत होती आणि वन पीस घालून माझी शरयूसुद्धा अतिशय देखणी दिसत होती. तिचा थोडासाच पण मॉडर्न मेकअप तिच्या सौंदर्यात आणखीनच भर घालत होता. अगदी वेगळी आणि सुरेख दिसत होती ती. म्हणून तर माझे सगळे मित्र माझा हेवा करतात. का नाही करणार, लाखात एक आहे माझी शरयू. रात्री बऱ्याच उशिरापर्यंत चालला आमचा कार्यक्रम. शरयू आणि अभिलाषाची बरीच दमछाक झाली होती कार्यक्रमात. कितीही नाही म्हटलं तरी काम असतातच. त्या मानाने मी ज मात्र जरा निवांतच होतो. उद्याच्या ट्रीपबाबत थोडीफार चर्चा केली आणि मंदार आपल्या फॅमिलीला घेऊन घरी निघून गेला. उद्या सकाळी आम्ही खंडाळ्याला जाणार होतो. पण शरयूच्या चेहऱ्यावर मात्र ट्रीपसाठी काही फारसा उत्साह दिसत नव्हता. मागे तिला म्हणालो आठ दिवस कुठेतरी बाहेर जाऊन येऊया, तेव्हाही असाच नकार दिला तिने. पण आता आईबाबांना घेऊन जायचं म्हणून नाही म्हणणार नाही ती. आईबाबांचं मन मोडणार नाही याची खात्री आहे मला. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.